हे ह्याच्यासाठी इथं घातलंय कशाला म्हणजे ते जे एम्प्लॉयर्स या रिक्रुटर्स आहेत त्यांना असं दाखवायला की हा जो कॅन्डिडेट आहे फक्त अभ्यासात पुढे नाही आहे, अभ्यासाला सोडून पण दुसरे अभ्यासाच्या अतिरिक्त पण फार सारे काम केले ह्या व्यक्तीने, त्याच्यासाठी हे सगळं घातलंय. म्हणजे एक फार डायनामिक पर्सनॅलिटी आहे, फक्त अभ्यासावर नाही सगळं काम करतोय हो. उद्या आमच्या ऑफिसमध्ये असं काहीतरी इव्हेंट असलं ते पण करू शकतोय तो, अँकरिंग MC काहीतरी करायचं असलं ते पण करू शकतोय, कोणाला हेल्प करायचं असलं कशाला तरी ते पण करू शकतोय. एक व्हर्सिटाईल पर्सनॅलिटी आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंटली टाइम मॅनेजमेंट. कशाला म्हणजे अभ्यास तरी मार्क्स शिक्षणात आम्ही लिहिलंय की 81%, 80% कॉलेजमध्ये सगळं भेटले, खरं ते करताना पण रोट्रॅक्ट क्लबचं मेंबर आणि एंटरप्रिनरशिप सेलचं मेंबर आणि ध्रुवा फोरम इथं तिथं ह्याचं मेंबर त्याचं मेंबर, म्हणजे काय की ह्या ज्या कॅन्डिडेट आहे अभ्यास पण केलाय हा पण केलाय, म्हणजे जे टाइम मॅनेजमेंट स्किल्स फार बरे आहेत, कसं प्रायोरिटाईज करायचं, कुठं केव्हा काय करायचं ते पण ह्याला माहित आहे. असले सगळे क्वालिटीज त्यांना माहित होते.